समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ लोकवृत्त.
नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पाचगणीतील टेबललँड परिसरात बिबट्याच्या जोडीचा वावर. बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कास पठार परिसराचं सौंदर्य फुललं. पठार परिसरात घनदाट धुक्याची चादर, पर्यटकांची तुफान गर्दी. सातारा जिल्ह्यात बासष्ट हजार नवीन मतदार. विधानसभेसाठी प्रशासनाच्या हालचालींना वेग. जिल्ह्यातील आठ मतदारसंघात सव्वीस लाख चोवीस हजार मतदार. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार तर मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन. होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनातही भरीव वाढ. साताऱ्यात महाविद्यालयीन तरुणीला जीव मारण्याची धमकी. चाळीस वर्षीय व्यक्तीकडून अतिप्रसंगाचा प्रयत्न, एकावर गुन्हा दाखल. नवीन महाबळेश्वरला विरोध करणारे केंद्र सरकारला हजारो ईमेल. गिरिस्थान प्रकल्प रद्द करण्याची पर्यावरण तज्ज्ञांची मागणी. पाचगणी परिसरातील टेबललँड पठाराच्या हद्दीमध्ये दोन बिबट्यांचा वावर असल्याचं निदर्शनास आलं आहे. वन विभागाच्या पथकानं याबाबत खातरजमा केली आहे. परिसरातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलं आहे.
टेबललँड पठाराला लागून अनेक रिसॉर्ट्स, शाळा तसेच मोठी नागरी वस्ती आहे. याशिवाय रात्रीच्या वेळी आणि सकाळी या भागातील रस्त्यांवर नागरिक चालण्यासाठी जात असतात. आजूबाजूला घनदाट झाडी असल्यानं त्या झाडीमध्ये बिबटे ठाण मांडून बसलेले असतात. त्यामुळं पर्यटकांवर आणि नागरिकांवर हल्ला होण्याची शक्यता आहे. त्यामुळं या परिसरातून ये जा करताना, रात्रीच्या सुमारास बाहेर पडताना सावधानता बाळगावी असं आवाहन वन विभागाकडून पर्यटकांना करण्यात आलं आहे. नागरिकांनी भयभीत न होता खबरदारी घ्यावी. बिबट्या हा रात्रीच्या वेळी सक्रिय असतो, त्यामुळे नागरिकांनी रात्रीच्या वेळी एकटं बाहेर फिरणं टाळावं असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलं आहे.
पावसाच्या उघडीपीनं जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पठार परिसराचं सौंदर्य फुललं आहे. सध्या फुलांचा हंगाम बहरात आल्यानं कास पुष्प पठार पाहण्यासाठी पर्यटकांची तुफान गर्दी होत आहे. हिरवा निसर्ग, फुलांचा बहर, धुकं आणि थंडी अशा वातावरणात फिरताना पर्यटक हरकून जात आहेत. येथील निसर्ग सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करत आहे. कास बामणोली परिसराला निसर्गानं भरभरून दिलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेल्या कास बामणोली परिसरात पावसाळा सुरू झाला की निसर्गाची किमया पाहायला मिळते.
येथील निसर्ग पावसाळ्यापासून बहरायला लागतो, मात्र आता पावसाच्या उघडीपीनं कास आणि परिसरातील निसर्ग बहरू लागला आहे. सकाळपासून कास परिसरात घनदाट धुक्याची चादर दिसत आहे. आज या परिसरात संपूर्ण धुकं दाटलं असून सगळीकडे धुक्याची चादर पाहायला मिळत आहे. यामुळे पावसाच्या उघडीपीनं कासच्या नंदनवनात भर पडली असून ते आता पर्यटकांना खुणावत आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी जिल्ह्यात प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. त्यासोबतच विविध राजकीय पक्षांनीही मतदारसंघनिहाय चाचपणी सुरू केली आहे. त्यामुळे राजकीय वातावरण तापू लागलं आहे.
तीस सप्टेंबर अखेर जिल्ह्यात आठ विधानसभा मतदारसंघातून सव्वीस लाख चोवीस हजार चौऱ्याण्णव मतदार आहेत. यामध्ये अठरा ते एकोणीस वयोगटातील बासष्ट हजार नऊशे अठ्ठावीस मतदार नव्यानं यादीत समाविष्ट झाले आहेत. यामध्ये पस्तीस हजार सातशे चौतीस पुरुष तर सत्तावीस हजार एकशे सत्याऐंशी महिला मतदारांचा समावेश आहे. तृतीयपंथी अठ्ठावीस नवमतदारांचा समावेश झालेला आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभा निहाय निवडणुकीच्या तयारीला वेग आला आहे. मतदार यादी अद्ययावतीकरण सुरू आहे. मतदान यंत्र, नवीन केंद्र, त्यानुसार वाढलेल्या मतदान केंद्रांची माहिती देणं आदींबाबत मतदारांच्या जागृती करण्याचं काम सुरू आहे. जिल्हा निवडणूक प्रशासन सध्या ॲक्शन मोडवर आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अंगणवाडी सेविका आणि महिला मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. सध्या सेविकांना दहा हजार तर मदतनीसांना पाच हजार रुपये मानधन दिलं जात होतं. नव्या निर्णयानुसार सेविकांना पाच हजारांची आणि मदतनीसांना तीन हजार रुपयांची वाढ दिली जाणार आहे.
लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणाऱ्या सेविकांना प्रोत्साहन भत्ताही मिळणार आहे. राज्यातील होमगार्ड आणि कोतवालांच्या मानधनात भरीव वाढ करण्यासह ग्रामरोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाचा जिल्ह्यातील हजारो होमगार्ड, कोतवाल आणि ग्रामरोजगार सेवकांना लाभ होणार आहे. यापूर्वी अंगणवाडी सेविकांचं मानधन तीन हजार रुपयांनी वाढवण्यात आलं होतं. यावेळी त्यात पाच हजार रुपयांची वाढ करण्यात आल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
साताऱ्यातील एका महाविद्यालयात तरुणीवर शेतात अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करून तिला पेट्रोल टाकून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पीडित तरुणी बावीस वर्षांची असून ती साताऱ्यातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे.
अठ्ठावीस तारखेला सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास चाळीस वर्षांच्या संशयितानं तरुणीच्या पायाला पकडून तिला गवतात ओढलं. तिच्यावर त्याने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिनं विरोध केल्यानं पेट्रोलची बाटली दाखवून मी तुला जिवंत जाळून टाकीन अशी धमकी दिली. यावेळी तिचा गळा आवळण्याचा प्रयत्नही केला. पीडित तरुणीला शेतात ओढल्यानंतर संशयितानं तिचा ओढणीनं गळा दाबण्याचा प्रयत्न केला. मात्र अशा अवस्थेतही पीडित तरुणीनं आरडाओरडा करून संशयिताच्या तावडीतून आपली सुटका करून घेतली. घरी गेल्यानंतर शेतात घडलेला प्रकार घरातल्यांना सांगितला. यामुळं पीडित तरुणीनं सातारा तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
महाराष्ट्र शासनानं मे दोन हजार चोवीस मध्ये सातारा जिल्ह्यातील संवेदनशील पश्चिम घाट परिसरात नवीन महाबळेश्वर गिरिस्थान पर्यटन प्रकल्पाची अधिसूचना जाहीर केली. केंद्र शासनानं पश्चिम घाटाबाबत जारी केलेल्या मसुदा अधिसूचनेमध्ये राज्य सरकारचा प्रस्तावित गिरिस्थान प्रकल्प रद्द करावा अशी एकमुखी मागणी पर्यावरण तज्ज्ञांनी केली आहे. आक्षेप नोंदवण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत या प्रकल्पाला विरोध दर्शवणारे हजारो ईमेल केंद्र सरकारला पाठवण्यात आले आहेत.
नवीन महाबळेश्वर प्रकल्पात सातारा, जावळी, पाटण आणि महाबळेश्वर या तालुक्यातील दोनशे पस्तीस गावांचा समावेश आहे. त्यापैकी एकशे एकोणपन्नास गावं केंद्र शासनाच्या अधिसूचनेच्या संवेदनशील यादीतील आहेत. या प्रकल्पाच्या परिसरात कोयना या प्रकल्पाच्या परिसरात कोयना अभयारण्य, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि कास पुष्प पठार यांचा समावेश आहे. हा प्रकल्प संरक्षित वनक्षेत्रातील तसंच कास पठार आणि कोयना अभयारण्य या नैसर्गिक जागतिक वारसा स्थळ परिसरातील आहे. हा प्रकल्प अंमलात आणण्यापूर्वी राज्य सरकारनं केंद्र शासनाची मंजुरी घेतलेली नाही. पर्यावरण आणि जैवविविधतेच्या नियम आणि कायद्याचं पालन केलेलं नाही. दरम्यान राज्य शासन कोयना अभयारण्य, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कास पठार आणि सभोवतालच्या परिसरात नवीन महाबळेश्वर पर्यटन प्रकल्प सुरू करणार आहे. यामुळे येथील जैवविविधता नष्ट होणार आहे. तेथील वन्यजीवांवर, पर्यावरणावर त्याचा अनिष्ट परिणाम होणार आहे. या परिसरातील वृक्षतोड आणि जंगलतोड पुणे मुंबईच्या बिल्डर लॉबीनं सुरू केली असल्यानं जैवविविधतेचा भविष्यात मोठा ऱ्हास होणार असल्याचं मत वनस्पती शास्त्रज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी लोकवृत्तसोबत बोलताना व्यक्त केलं.
साताऱ्यातील जनतेचा निडर आवाज असलेल्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या.
नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.